गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये सुद्धा फक्त पाचच गाड्या आहेत. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला बाळक्या आणि आड्याला सुंदर आणि बाळक्या भाईचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पंधराचा निकाल, पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक सात व बैलगाडी श्री भरत असन अमोल पवार औंध या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा नितीन ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली विकास सेठ चव्हाण औंध यांचा बाळक्या आणि बाळक्यासोबत सरदार होता का सिकंदर. सुंदर अशी गाडी पाहिली विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शन महादेवनगर यांचा सिकंदर आणि बाळक्या. सुंदर अशी गाडी पळली नितीन ड्रायव्हर आरवाडीकर आणि गाडी सेमीला पात्र.
ए विश्वा ड्रोन आदन मधनं फिरणार या एका साईडला.